विकसित भारत संकल्प यात्रेचे दौंड नगरपालिकेच्या वतीने दौंडमध्ये आयोजन. या यात्रेला बचत गटाच्या माध्यमातून चांगला प्रतिसाद मिळाला असून विकसित भारत संकल्प यात्रा रथाचे उद्घाटन भाजपचे ज्येष्ठ नेते श्री वासुदेव नाना काळे, श्री स्वप्नील शहा दौंड शहराध्यक्ष भाजप व सौ मंगला वाघ प्रदेशाध्यक्षा महिला मोर्चा आघाडी यांच्या हस्ते झाले. यावेळी दौंड नगरपालिकेचे मुख्य अधिकारी डॉक्टर संतोष टेंगळे व नगरपालिकेचे कर्मचारी उपस्थित होते. दौंड येथून ADHIKAR AAMCHAसाठी विजय जाधव.
समोर काका समोर इकडचे.
विकसित भारत संकल्प यात्रेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज दौंड नगरपालिकेने एक चांगलं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. केंद्र सरकारच्या, राज्य शासनाच्या वेगवेगळ्या योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होतोय. बचत गटांसारख्या काही त्यांनी तयार केलेल्या गोष्टी या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध करून त्यांनाही एक बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी नगरपालिकेने केलेला आहे.
हॅलो, सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की स्टेजच्या बाजूला आपण संकल्प शक्तीचा सेल्फी पॉइंट बनवलेला आहे, तर तिथे प्रत्येकाने
त्याचबरोबर साधारणपणे या दृश्य स्वरूपामध्ये त्यांना काही फिल्म्स दाखवून या योजना आणि त्याची माहिती देण्याचा प्रयत्न चालू आहे.
सेल्फी घेण्यासाठी.
त्याचबरोबर वेगवेगळ्या स्टॉल्सच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याचे अर्ज उपलब्ध करून देऊन लोकांना त्याचा लाभ घेण्यासाठी प्रोत्साहन या ठिकाणी दिलं जातं आहे. शासन हे लोकांच्यापर्यंत वैयक्तिक योजनाच्या स्वरूपामध्ये पोचून त्यांचा उत्कर्ष करण्याचा प्रयत्न करत आहे. पूर्वी सार्वजनिक उपक्रम राबवणंसुद्धा हे अवघड असायचं, परंतु सार्वजनिक स्वरूपाच्या वेगवेगळ्या सुविधा या शहरामध्ये आणि दौंड तालुक्यामध्ये उपलब्ध करून देत असतानाच वैयक्तिक स्वरूपाच्या सुद्धा वेगळ्या योजनांचा लाभ लोकांनी घ्यावा, गरजूंना या योजनांचा लाभ व्हावा या दृष्टीनं आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय आणि त्यासाठी हा कार्यक्रम निश्चितच दिशादर्शक ठरेल अशी मला खात्री आहे.
काल जो अ, शिवसेनेचा आमदारांचा पात्र अपात्रचा निकाल लागला, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, ते आता हा माझा विषय नाही आहे, परंतु जो काही निकाल झाला तो सगळ्या कसोट्यावर कायदेशीररित्या तपासून झालेला आहे असं माझं मत आहे.